नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजकाल वर्तमानपत्रांमध्ये किंवा न्यूज चॅनलवर ऑनलाईन फसवणूक केल्यासंदर्भात विविध ठिकाणच्या बातम्या प्रसारित होत आहेत. परंतु ऑनलाईन फसवणूक ही होते कशी आणि ऑनलाईन फसवणूकमध्ये जर तुमची गेलेली रक्कम असेल ती जर तुम्हाला परत मिळवायची असेल तर त्यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्नांनी ती परत मिळवू शकतात या संदर्भात आणि इतर जे काही तुमच्या मनात प्रश्न असतील त्याची देखील उत्तरे जाणून घेण्याचा आजच्या व्हिडिओतून प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपल्या चॅनलला भेट दिली नसाल किंवा तुम्ही जर आजपर्यंत आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आजकालच्या इंटरनेटच्या युगामध्ये प्रत्येकाला कॅशलेस व्यवहार हा आवडत असतो. त्यासाठी आपण फोनपे, गुगल पे, पेटीएम किंवा थर्ड पार्टी ॲपचा वापर करत असतो. परंतु या ॲपचा वापर करत असताना तुम्हाला एका अननोन नंबरवरून ज्यावेळेस कॉल येतो त्या कॉलवरून तुम्ही तुमच्या बँकेची जी डिटेल्स त्यांना देतात किंवा ते तुमचा विश्वास संपादन करून तुमच्याकडनं जे ते माहिती घेतात तर त्यावेळेस आपली ऑनलाईन फसवणूक होते. आणि ऑनलाईन फसवणूक झाल्यामुळे काही लोकांचे 2 लाख, काही लोकांचे 10,000, काही लोकांचे तर 11 लाख रुपये एवढे देखील पैसे हे ऑनलाईन फसवणुकीमध्ये तो फ्रॉड जो असतो तो आपल्या खात्यातून काढून घेत असतो. परंतु ऑनलाईन फसवणूक झाल्यानंतर तुमची जी गेलेली रक्कम असते ती तुम्हाला परत मिळेल का, आणि ती जर तुम्हाला परत मिळवायची असेल तर त्यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न करू शकता. पहिल्यांदा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या वेळेस किंवा ज्या दिवशी तुमच्यासोबत ऑनलाईन फ्रॉड होत असतो त्यावेळेस मात्र तुम्हाला ज्या वेळेस कळलं की माझ्या खात्यातील रक्कम ही कपात झाली त्यावेळेस तुम्ही त्याच्याशी वेळ न म्हणजे त्याच्याशी बोलण्यामध्ये वेळ न घालवता तो कॉल तुम्ही लगेच कट केला पाहिजे. आणि कॉल कट केल्यानंतर 1930 या सायबर क्राईम पोर्टलचा जो टोल फ्री क्रमांक आहे याच्यावर तुम्ही संपर्क केला पाहिजे. या नंबरवर तुम्ही संपर्क केल्यानंतर सायबर क्राईम डिपार्टमेंट तुम्ही देत असलेली माहिती जेन्युइन आहे किंवा खरी आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जे काही बँक असेल, ज्या बँकेतून तुमचा ऑनलाईन फ्रॉड झाला असेल तर त्या बँकेचे डिटेल्स विचारतो, म्हणजे तुमचा अकाउंट नंबर विचारेल किंवा तुमचं जे ट्रान्झॅक्शन झालं आहे तर त्याचा UTR क्रमांक विचारेल आणि तुमचा बँकेचा जो काही पत्ता असेल म्हणजे तुमचा जो बँकेच्या पासबुकवर जो पत्ता असेल तोच पत्ता तुम्ही त्यांना सांगितला पाहिजे. या सगळ्या गोष्टींची खात्री पटवून घेतल्यानंतर सायबर क्राईम असं म्हणतं की तुमच्यासोबत ऑनलाईन फ्रॉड झाला, पण तुम्ही जर या बेसिक गोष्टी जर त्यांना सांगू शकत नसाल तर ते तुमच्यावर विश्वास ठेवत नाही आणि तुमची कंप्लेंट रजिस्टर करून घेत नाही. आता मित्रांनो, दुसरी पायरी अशी की सायबर क्राईमला कंप्लेंट केल्यानंतर तुम्ही तुमच्या संबंधित पोलीस स्टेशन जे असतं त्या पोलीस स्टेशनच्या सायबर क्राईम डिपार्टमेंट जर असेल तर उत्तम गोष्ट असते. पण काही ठिकाणी फक्त त्या सेल्सला काम करणारे काही अधिकारी असतात, तर त्या लोकांकडे तुम्ही जाऊन तुमच्याकडे जो ACK number दिलेला असतो, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस सायबर क्राईम पोर्टलवर तक्रार नोंदवता त्यावेळेस तुम्हाला एक ACK number ते देत असतात. त्या नंबरला तुम्ही ट्रॅक करून तिथून तुम्ही ती तुमच्या दाखल केलेल्या तक्रारीची प्रत तुम्ही मिळवून घेऊ शकता. आता ती प्रत घेतल्यानंतर तुम्हाला तिसरं काम असं करायचं आहे की ती प्रत मिळाल्यानंतर तुम्ही तुमच्या खात्यात जी काही गोठवण्यात आलेली रक्कम असेल, म्हणजे काही वेळेस तक्रार केल्यानंतर लगेचच सायबर क्राईम डिपार्टमेंट तुमच्या रजिस्टर मोबाईल क्रमांकावर तुमची जी काही गेलेली रक्कम असेल तर ती रक्कम होल्ड करून ठेवतं, म्हणजे फ्रीज करतं. तसा मेसेज जर तुम्हाला आला असेल तरच तुम्ही न्यायालयात जाण्याची गरज आहे. आता न्यायालयात जाण्याची गरज यासाठी की ज्या वेळेस एखाद्या सायबर क्राईम डिपार्टमेंटकडून एखादं बँकेचं अकाउंट हे गोठवण्यात येतं किंवा फ्रीज केलं जातं किंवा होल्ड केली जाते ती रक्कम, तर मात्र ती रक्कम फ्री करण्याची किंवा तिला रिलीज करण्याची जी अथॉरिटी असते, एक तर ज्या सायबर क्राईम डिपार्टमेंटने ते खातं हे गोठवण्यात आलेलं आहे त्यांना त्याचे अधिकार असतात, किंवा तुम्ही जर न्यायालयातून काही कोर्टाचा आदेश आणला किंवा रिलीज करण्यासाठी संदर्भातला काही आदेश आणला तर मात्र या दोनच परिस्थितीमध्ये तुम्हाला ती संबंधित बँक जी असते ती गोठवण्यात आलेली रक्कम ही परत करू शकते. आता मित्रांनो, असं झाल्यानंतर तुम्हाला न्यायालयामध्ये 457 म्हणजे CRPC फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 457 अन्वये तुमच्या खात्यातली जी कपात झालेली रक्कम असेल ती जर दुसऱ्या बँकेमध्ये जमा केली असेल किंवा गोठवण्यात आली असेल तर ती रक्कम परत मिळण्यासाठी तुम्हाला न्यायालयाचा आदेश आवश्यक असतो. न्यायालयाचा आदेश आल्यानंतर तुम्ही सर्वप्रथम हे केलं पाहिजे की ज्यावेळेस न्यायालयाचा आदेश येतो त्यावेळेस तुम्ही तो आदेशाची प्रत त्या संबंधित बँकेचे जे काही अधिकारी असतात, नोडल ऑफिसर असतील, बँकेचे मॅनेजर असतील, तर त्यांना त्यांच्या ऑफिशियल ईमेल IDवर किंवा त्यांचा जर कॉन्टॅक्ट मिळाला तर अतिउत्तम. पण जनरली ते कॉन्टॅक्ट नंबर घेत नाहीत, आपला कुठलाही फोन ते घेत नाहीत. त्यांना फक्त आपण ऑफिशियल ईमेल IDवरती तुमच्याकडे जे काही डॉक्युमेंट्स असतील, म्हणजे तुमच्याकडचं बँकेचे स्टेटमेंट असेल, तुम्ही नोंदवलेली सायबर क्राईमची कंप्लेंट असेल किंवा तुमच्याकडे प्राप्त करून घेतलेला कोर्टाचा आदेश असेल, तर या तिन्ही बेसिक गोष्टी तुम्ही त्या संबंधित बँकेचे मॅनेजर यांच्या अधिकृत ईमेल IDवरती पाठवाव्या. आता बऱ्याच वेळेस अशी परिस्थिती होते की ईमेल ID दिल्यानंतर किंवा त्यांना मेल केल्यानंतर बरेच दिवस होऊन देखील ते आपल्याला कोणताही प्रतिसाद देत नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये देखील तुम्ही कोणत्याही प्रकारचं म्हणजे भीती बाळगण्याचं कारण नाही. तुमच्याकडे जर कोर्टाची ऑर्डर असेल तर त्या बँकेला तुमची रक्कम हे देणं बंधनकारक आहे. जर ती बँक देत नसेल तर त्यासाठी देखील आपल्याकडे विविध मार्ग आहेत, ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. आता बँक जर तुम्हाला रिस्पॉन्स देत नसेल तर त्यावेळेस तुम्ही त्यांना त्या बँकेला कमीत कमी 3 रिमाइंडर दिले पाहिजेत. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही तो ईमेल करता त्याच ईमेलला तुम्ही रिमाइंडर 1, रिमाइंडर 2 आणि रिमाइंडर 3 असे 3 रिमाइंडर त्या बँकेला दिले गेले पाहिजेत. तरी देखील जर ती बँक तुम्हाला रिस्पॉन्स देत नसेल तर मात्र मग आता तुम्ही पोलिसांकडे गेलं पाहिजे.
पोलिसांकडे कुठे जायला पाहिजे की तुमचा जो तपास असेल तो ज्या अधिकाऱ्यांकडे गेला असेल त्या अधिकाऱ्यांकडे तुम्ही गेलं पाहिजे आणि त्यांना हे सांगितलं गेलं पाहिजे की मी जी काही कायद्याने आवश्यक अशी प्रक्रिया होती ती पूर्ण करून देखील संबंधित बँक मला कोणताही प्रतिसाद देत नाही. त्यावेळेस ते पोलीस अधिकारी त्यांच्या अधिकृत जे काही ईमेल ID असतो पोलीस स्टेशनचा किंवा त्यांचा लँडलाईन क्रमांक असतो तिथून त्या बँकेला संपर्क करण्याचा प्रयत्न करतात आणि संपर्क केल्यानंतर मात्र त्यांना त्या बँकेचे अधिकारी किंवा नोडल ऑफिसर यांना पोलिसांना उत्तर हे देणं बंधनकारक असतं. आता अशी परिस्थिती होऊनही काही लोकांना त्यांची रक्कम ही परत मिळत नाही. शिवाय पोलिसांना देखील जर ते दाद देत नसतील तर मात्र तुमच्याकडे एक उत्तम पर्याय असा उरतो की तुम्ही त्या सदर बँकेविरुद्ध कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणजे न्यायालयाचा अवमान केल्याबद्दल याचिका देखील तुम्ही दाखल करू शकता. परंतु यासाठी तुम्हाला काही दिवस वाट बघणं हे गरजेचं असतं. कमीत कमी 60 दिवस तरी तुम्ही थांबायला पाहिजे. 60 दिवसात जर तुम्हाला संबंधित बँक ही रिस्पॉन्स देत नसेल तर तुम्ही कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करू शकता. कारण कोर्टाचा आदेश हा बँकेला ज्यावेळेस आपण देतो तिथून 30 दिवसाच्या आत त्या बँकेने तुम्हाला ती रक्कम परत करणं हे बंधनकारक असतं. आता अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला ती बँक परत रिस्पॉन्स देत नसेल तर मात्र तुम्हाला RBIच्या गाईडलाईन्सनुसार म्हणजे ऑम्बड्समन स्कीम 2021 मध्ये सुरू झाली की बँकेविरुद्ध जर काही तुमची काही पर्सनल तक्रार असेल किंवा तुमचं वैयक्तिक खात्यासंदर्भात काही तक्रारी असतील तर मात्र तुम्ही RBIकडे त्या बँकेचे अधिकारी किंवा त्या बँकेसंदर्भात तक्रारी ह्या नोंदवू शकता. आता मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर मी 1930 या पोर्टलचा नंबर देखील दिलेला आहे. सायबर क्राईम संदर्भात जे काही ईमेल ID आहेत अधिकृत ते पण आपण दिलेले आहेत, म्हणजे ते तुम्हाला स्क्रीनवर देखील दिसत आहेत. त्यानंतर जर तुम्हाला RBIकडे कंप्लेंट करायची असेल तर RBIकडे कंप्लेंट कोणत्या वेबसाईटने करता येईल त्याची वेबसाईट देखील मी आपल्या स्क्रीनवर दाखवत आहे. तर या सगळ्यांचा वापर करून तुम्ही तुमची गेलेली रक्कम ही परत मिळवू शकता. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की तुमच्यासोबत ऑनलाईन फसगत झाली हे समजल्यापासून तुम्ही 2 तासाच्या आत सायबर क्राईम कंप्लेंट केली गेली पाहिजे. 2 तासाच्या आत जर तुम्ही सायबर क्राईमकडे तक्रार केली नाही तर तुमची जी गेलेली रक्कम असते तर तो फ्रॉड ती रक्कम एक तर विड्रॉ करू शकतो किंवा ती रक्कम दुसऱ्या खात्यांवर ट्रान्सफर करू शकतो. आता यामध्ये देखील महत्त्वाच्या गोष्टी अशा की ज्या वेळेस तो फ्रॉड तुमची कपात केलेली रक्कम विड्रॉ करून टाकतो त्यावेळेस मात्र तुमच्याकडे कोणताही कायदेशीर पर्याय हा उरत नाही, कारण संबंधित पोलीस डिपार्टमेंट हे फक्त रक्कम वसूल करण्याचं काम करतं, त्या गुन्हेगाराला पकडण्याचं काम करत नाही. त्यानंतर जर तुम्ही तुमच्या बँकेतनं जर एखादी रक्कम गेली असेल तर त्या बँकेला देखील तुम्ही 3 दिवसाच्या आत लेखी स्वरूपात तक्रार दिली गेली पाहिजे. म्हणजे समजा तुमची बँक असेल, सेंट्रल बँक असेल किंवा दुसरी एखादी बँक असेल, तर त्या बँकेमधून जर तुमची रक्कम कपात झाली तर अगोदर तुम्ही तुमच्या बँकेला कळवणं गरजेचं आहे, ते पण 3 दिवसाच्या आत. म्हणजे यदा कदाचित जर बँकेने, कारण तुम्ही त्याचे कस्टमर असतात आणि कस्टमर असताना तुमच्या रकमेचं सांभाळ करणं, त्याचं जतन करणं किंवा संरक्षण करणं हे ते बँकेचं कर्तव्य असतं. तर अशा परिस्थितीत जर तुम्ही उशिराने तक्रार दाखल केली बँकेकडे तर बँक म्हणतं की आम्ही आता तुमची मदत काही करू शकत नाही असं म्हणून. त्यामुळे तुम्ही जी तक्रार केली पाहिजे ती 3 दिवसाच्या आत केली पाहिजे, जेणेकरून तुम्ही संबंधित बँकेला म्हणजे तुमची बँकेचे जे अधिकारी असतात त्यांना तुम्ही ग्राहक न्यायालयात देखील ओढू शकता किंवा त्यांच्यावर तिथं कारवाई करून न्याय देखील मिळू शकतो. तर अशा पद्धतीने जर तुमच्यासोबत ऑनलाईन फसगत झाली असेल तर घाबरण्याचं मुळीच कारण नाही. तुमच्यासोबत ज्यावेळेस असं झालं त्यावेळेस तुम्ही सुरुवातीला cybercrimecomplaint करून मी जी सांगितलेली जी संपूर्ण प्रोसिजर आहे ही संपूर्ण फॉलो करा. त्यानंतर कोर्टाचा आदेश आल्यानंतर मात्र तुम्हाला त्या संबंधित बँकेला तुमची कपात केलेली रक्कम ही परत करावी लागते. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन फसगत झाली असेल तर गेलेली रक्कम कशी परत मिळेल, किती दिवसात मिळेल आणि कोणकोणत्या मार्गाने तुम्ही ती परत मिळवू शकतात या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.